आज मी प्रयत्न करते मी <laughs> <प्लीज। laughs> अगदी खरं सांगायचं तर मला एक बारीक दडपण होत कारण नवऱ्या बरोबर काम करते ही एक्साइटमेंट आहे पण सिद्धार्थ चांदेकर बरोबर काम करते ह्याचं थोडं आईने कौतुक केलं मुलगा म्हणून पण मला बायकोकडून ऐकायचं एक नवरा म्हणून तू कसा आहेस आहेसिक आज मी प्रयत्न करते चांगला सिद्धार्थ आणि माझा हा पहिला चित्रपट आहे त्याच्यामुळे नवरा म्हणून तर मी अनेकदा त्याच्याबद्दल बोललेच आहे वेगवेगळ्या इंटरव्यूज मधून की तो खरंच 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 खूप चांगला आहे मी अजिबात खोटं नाही म्हणत आहे पण यावेळेला मला त्याचा एक वेगळा पैलू एक्सप्लोअर करता आला जो को ॲक्टर म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्याच्यामुळे झालं आणि मला खरंच खूप मजा आली मी अगदी खरं सांगायचं तर मला एक बारीक दडपण होतं कारण नवऱ्याबरोबर काम करते ही एक्साइटमेंट आहेच आहे पण सिद्धार्थ चांदेकरबरोबर काम करते ह्याचं थोडं मला दडपण होतं पण अर्थातच सिद्ध्याने ते असं पळवून लावलं खूप मजा आली आहे एकत्र काम करताना आणि मला त्याची बिहाइंड द कॅमेरा प्रोसेस बघता आली जी कधी मी अनुभवली नव्हती आधी सो या ओव्हरऑल आम्ही मज्जा मज्जा करतच काम केलंय म्हणजे मितालीच्या मते सिद्धार्थ चांदेकर हे प्युअर चांदी आहे चांदीचं चा वर्क प्युअर येस yes. <laughs> <laughs> नाही तो तेवढं तो तेवढं वर्कही करतो त्यामुळे <laughs> वर्कही आमची कामं काढून घेऊ नका <laughs> <laughs> आम्ही दोन अँकर तर